तर सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी भाविकांची साई दरबारी मांदियाळी पाहायला मिळाली. अगदी सकाळपासूनच भाविकांच्या रांगा लागल्याचं दिसतंय आणि आमचे प्रतिनिधी मनोज गाडेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, कसं आहे सध्या शिर्डीत भाविकांचा मंदिराबाहेरचा प्रतिसाद, किती गर्दी आहे? कारण आपण नेहमी पाहतो की नववर्षाच्या स्वागताला शिर्डीत दरवर्षी गर्दी होते.
होय, नक्कीच. जसं पर्यटन स्थळी गर्दी आहे तशीच शिर्डीमध्ये साई दर्शनासाठी सुद्धा सकाळपासून भाविकांची मांदियाळी आहे. साधारणतः 5,500 भाविकांनी केवळ 3 तासामध्ये दर्शन घेतलेलं आहे आणि ही जी गर्दी आहे ती आज दिवसभर सुरू राहील. मंदिर जे आहे आज रात्रभर खुलं राहणार असल्यानं हजारो भाविकांना आज साईबाबांचं दर्शन घेता येणार आहे. आपण जर बघितलं तर सर्वात कठीण वर्ष जे आहे ते या कोरोना काळामुळे आपल्याला पाहावयास मिळालं आणि त्यामुळं जी मानसिकता आहे ती आणि त्यासोबतच साईबाबांचा आशीर्वाद मिळावेत आणि नवीन वर्षामध्ये नवीन संकल्पासह सगळे संकट दूर करावे अशी प्रार्थना जी आहे ती भाविक साई दरबारी करताना दिसत आहेत.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.